नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. <clears throat> विषय निवडणुका सगळ्या संपन्न झालेल्या आहेत आणि सगळेच चांगले उमेदवार निवडून आलेले आहेत. ज्यांचा पराभव झाला ते देखील सगळे चांगलेच होते. आता सगळा रिझल्ट लागलेला आहे, परंतु खालापूर तालुक्यामध्ये सर्वाधिक जो हॉट जो समजला जाणारा आचकरगाव जिल्हा परिषद होता, या जिल्हा परिषद मतदारसंघामधून श्रद्धाताई अंकित साखरे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार होत्या. खानाव पंचायत समिती गणातून भूषण सूर्यकांत पाटील हे देखील पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. या दोन दिग्गज उमेदवारांचा अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे. ठीक आहे, पराभव झाला तो त्यांनी मान्य देखील केला आहे, शांततेने सगळं काम सुरू आहे. त्यांच्या विरोधात खानाव पंचायत समिती गणातून शिवसेनेचे भाई शिंदे हा मोठा दिग्गज चेहरा, ज्याला वाघ म्हटला जातो, तो निवडून आलेला आहे. आणि नरेश पाटील यांच्या सुनबाई रेश्माताई राजेश पाटील ह्या निवडून आलेल्या आहेत. हे आता चित्र क्लिअर झालेलं आहे. पलीकडे अजित देशमुख यांनी तर मोठा पराक्रमच केला. तब्बल चार हजारच्या वरती मताधिक्याने देवयानी अजित देशमुख या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि लक्ष्मण येरम यांच्या सुनबाई रोहिणीताई गणेश येरम यांचा पराभव झालेला आहे. ठीक आहे, हे सगळं झालं. आपण बोलतोय आचकरगाव जिल्हा परिषद या मतदारसंघाच्या बाबतीत आणि आचकरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आपण एक निवडणुकीच्या पूर्वी अगदी हार्डली एक दिवस अगोदर एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ नरेश पाटील यांच्यावर व्हिडिओ केला होता. आपण त्यात म्हटलं होतं, एकटा नेता लढतोय, एकटा टायगर लढतोय. आज ती टॅगलाईन जी होती आपली, एकटा टायगर लढतोय, हा टायगर होता अर्थात नरेश पाटील. आणि हे व्हिडिओ करण्याचं कारण हाच आहे की तालुक्यामध्ये आचकरगाव मतदारसंघामध्ये आणि खोपोलीत काही बॅनर्स लागलेले आहेत आणि त्या बॅनर्स ह्याच आशयाचे आहेत, एकटा टायगर, नरेश पाटलांचा फोटो, मागे टायगरचा फोटो आणि तेवढं एकमेव वाक्य आहे, एकटा टायगर. काही तालुक्यात बॅनर लागले आहेत, नरेश पाटील ज्या जिंकलेल्या उमेदवार आहेत रेश्माताई पाटील त्यांचा फोटो आणि एकटा टायगर. हा एकटा टायगर जिंकलेला आहे. अनेकांनी त्यांना हलक्यात घेतलं होतं, परंतु हे एकट्या टायगरनी कमाल करून दाखवली. नरेश पाटील, मी म्हटलं होतं त्या व्हिडिओमध्ये, नरेश पाटील यांच्या गाडीमध्ये फार कोण माणसं दिसत नाही आहे, परंतु ते एकट्याने बऱ्याच ज्या काय गोष्टी केल्या त्या फार लक्षात घेण्यासारख्या आहेत. आणि आपण ते देखील म्हटलं होतं की हा माणूस पक्का राजकारणी आहे.
कट्टर राजकारणी आहे, राजकारणात धूर्तपणा हे सगळे राजकारणात चालतं. राजकारणात तुम्हाला सगळं क्षम्य हो, तुम्हाला जे वाटेल ते करा. जिंकण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या, साम दाम दंड भेद हे सगळं तुम्ही करू शकता, तुम्ही केलं पाहिजे. जो करतो जो जिता वही सिकंदर, हेच म्हटलं जातं ना. नरेश पाटलांनी त्या त्या गोष्टी केल्या, पण सगळ्या शांततेने केल्या. शांततेत क्रांती करणारा हा एकटा टायगर आहे. अनेकांना वाटत होतं की नरेश पाटलांना, हो आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ केले होते, विशेषतः मी त्यांच्या बऱ्याचशा गोष्टीवर त्यांच्या अगदी टीकेचे बाण सोडले होते. जे वास्तव चित्र होते मांडलंच पाहिजे, परंतु ह्या माणसाचं कौतुक ह्यासाठी देखील आम्ही करतो, केलं पाहिजे. तर हा एकटा टायगर लढला आणि जिंकला. ठीक आहे, खालची जी पंचायत समिती आहे, सासगाव पंचायत समिती, या पंचायत समिती गणातून त्यांना चार पाचशेचा लीड कमी पडला, परंतु जी वरची पंचायत समिती, खानाव पंचायत समिती, या ठिकाणी रेश्माताई यांना चांगलं मताधिक्य मिळालं आणि ते मताधिक्यमुळेच ही जागा निवडून आणली आहे. कारण त्यांच्यासोबत भाई शिंदे सारखा मोठा दिग्गज तगडा जुना शिवसैनिक काम करणारा नेता त्यांच्यासोबत होता आणि ह्या राम लक्ष्मण जोडीने अखेर आपला धनुष्यबाण जिंकून दाखवला आणि अयोध्येला पाठवला. वनवास भोगाला वनवास भोगण्यासाठी का ज्या काय प्रतिक्रिया आल्या होत्या विरोधकांकडून, तो आता वनवास कोणाच्या वाटेला आलाय हे तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहे. ज्यांनी वल्गना केल्या होत्या भाईने आम्ही वनवास भोगायला लावू, परंतु उलटं झालंय, भाईनी वनवास भोगायला लावलेला आहे. ठीक आहे, राजकारणात सगळ्या गोष्टी होत असतात, चढ उतार होत असतात, निकाल लागत असतात, परंतु एकटा टायगर हा नरेश पाटील आहे. नरेश पाटलांच्या मागे काय आमदारांनी फार मोठी काय रसद, ताकद किंवा मोठ्या जाहीर सभा घेतल्या होत्या, मोठी रॅलीज काढली होती, गाव भेटीसाठी आमदार फार आमदारांनी हा मतदारसंघ आतकरगाव पिंजून काढला होता, असं काय नाही आहे. आमदार आले होते, एक एकदाच आले होते, एक राऊंड फक्त आमदारांनी मारून गेले. बाकी अगदी निवडणूक काळात फार मोठ्या आमदारांनी या मतदारसंघात लक्ष दिलं नव्हतं. परंतु भाईंची उमेदवारी ही नरेश पाटलांसाठी सकारात्मक एक पाऊल ठरली आणि नरेश पाटलांच्या विजयात भाईंच्या उमेदवारीचा मोठा वाटा आहे अशी चर्चा आहे आणि असं म्हटलं जातं आणि असं विश्लेषण कोणीतरी केलं तरी हरकत नाही. भाईंना देखील तो नरेश पाटलांचा आधार झाला हे देखील भाई मान्य करतात, असं पण काही नाही आहे. त्याच्यामुळे ही राम लक्ष्मणची जोडी होती, ह्या जोडीमध्ये अनेक वितुष्ट, ह्या जोडीच्या जोडीच्या मध्ये अनेक गोष्टी पेरण्यात आल्या, अफवा करण्यात आल्या, परंतु ही जोडी एकत्र राहिली, एकत्र राहिली. आणि ह्या ह्या दोन दिग्गजांनी नरेश पाटील, भाई शिंदे, भाई तर वाघच येतो पण हा टायगर आहे, एकटा टायगर आहे, हा एकटा टायगर लढला. कारण भाईना छोटा मतदारसंघ होता, नरेश पाटील यांच्यासाठी मोठा मोठा मतदारसंघ होता. दोन पंचायत समिती होत्या, आतकरगाव देखील होती, खानाव देखील होती.
जरी ते आतकरगावमध्ये मागे पडले, अगदी किरकोळ मतांनी मागे पडले, ज्या अपेक्षा राष्ट्रवादीला मोठ्या मताधिक्याची होती तो तितका लीड त्यांनी दि-, देऊन दिला नाही. त्यांना अगदी बऱ्याच गोष्टी कमी केल्या. परंतु वरची जी पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीमध्ये अगदी दोन नेते राम लक्ष्मणनी ह्या कमाल करून टाकली आणि बऱ्याचशा बहुतांश बूथवर ही जोडगोळी पुढे राहिली आणि ते मोठं मताधिक्य रेश्माताईंना मिळालं, त्यांचा विजय झाला. म्हणून म्हटलं एकटा टायगर. रेश्माताई राजेश पाटील यांच्या मागे जर कोण खंबीरपणे उभा होता, कोण खंबीरपणे सातत्याने लढला, रा-, डोळ्यात तेल घालून ज्यांनी कोणी हा प्रचार केला, कार्यकर्ते प्रचंड आहेत, आहेत नेते देखील आहेत, सगळ्यांनी काम केलं, शिवसेनेच्या सगळ्यांनी काम केलंय, ते मान्यच करतो आपण. परंतु नेता लागतो, सर सेनापती लागतो फौजेला, आणि तो सेनापती होता, तो टायगर होता, तो नरेश पाटील होता. नरेश पाटलांनी ज्या काही आखणी केल्या, ज्या काही गोष्टी केल्या, ज्या ज्या काही गोष्टी केल्या, सगळं अगदी शांततेने सगळं ते निहाळत होते, हाताळत होते, कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय. परंतु सगळे कार्ड त्यांनी खेळले, सगळे कार्ड खेळले. आज ते नाकारतील, परंतु त्यांनी सगळे कार्ड खेळले. मी मगाशीच म्हटलं की राजकारण आहे, तुम्ही कुठलेही कार्ड खेळा, तुम्हाला मुभा असते, मुभा, स्वातंत्र्य असतं. तुम्ही कुठलाही कुठलाही प-, अफवेचा प्रसार करा, जातीचा कार्ड खेळा, अन्य कुठलाही कार्ड खेळा, तुम्हाला जे पैशाचा कार्ड खेळा, काय खेळायचं खेळा, धार्मिक कार्ड खेळा, काय कुठलं तुम्हाला कुठलं सत्संगाचं कार्ड खेळायचं ते खेळा, ते तुम्ही खेळू शकता. कारण राजकारण आहे, यालाच तर राजकारण म्हणतात. ते त्यांनी सगळे खेळले, आपण खेळले, जनतेने देखील त्यांना साथ दिली. आणि नरेश पाटील हा जुना जाणता माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, हे लोकांना पटलं. विश्वास आहे, विश्वास त्या माणसावर, हे नाकारू शकत नाही. कारण त्यांची भूमिका सातत्याने शांतपणे, आक्रस्ताळपणा कुठे नसतो, संयमाची भूमिका असते. जरी त्यांच्यासोबत मागच्या वेळी जी लोकं होती ती रात ती लोकं आता दिस-, त्यांच्यासोबत नव्हती, परंतु एकीकडे ते भाजपमध्ये गेले, भाजपची काही मंडळी त्यांच्यासोबत सातत्याने दिसायची आणि शिवसेनेची तर अख्खी ताकद होती, कारण आमदारांचा प्रचंड मोठा आशीर्वाद नरेश पाटलांना सुरुवातीपासून होता, तिकीट मिळण्याच्या प्रक्रियेपासून, आणि आमदारांनी त्यांना सगळ्या गोष्टी मुभा दिली दिली होती. नरेश पाटील तुम्हाला काय करायचं करा, परंतु आपल्याला विजय पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला काय जी ताकद पाहिजे मी देतो. ठीक आहे, काही गोष्टी आमदारांनी रसद पुरवली नसेल फार मोठी, परंतु शिवसैनिक हा ठाम होता, कारण भाई होते, भाईना शिवसे भाई आणि शिवसैनिक यांचं एक अतूट नातं आहे, प्रेम आहे, ते कायम राहिलं. आणि त्याची मोठी मदत रेश्माताई जरी ह्या आयत्यावेळी उमेदवार आल्या असल्या नरेश पाटलांकडून, तरी शिवसैनिक कुठे जागचा हल्ला नाही. जेवढी मदत त्यांनी भाईंना केली तेवढीच मदत त्यांनी रेश्माताई राजेश पाटील यांना केली. आणि नरेश पाटलांनी देखील शिवसैनिकांचा विश्वास जिंकला, त्यांनी देखील शिवसैनिकाची प्रतारणा कुठे केली नाही, त्यांना देखील विश्वासात घेतलं, त्याच्या देखील त्याच्यावर देखील प्रेम, माया, दया सगळ्या गोष्टी केल्या. शिवसैनिकांना कुठलं टॉनिक पाहिजे, कुठल्या गोष्टी दिल्या पाहिजेत, सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या.
सगळ्या गोष्टीत माहीर, पण शांततेत क्रांती. ठीक आहे, त्यांना माहिती होतं की एक ठिकाणी आपण सांसगावमध्ये आपण मागे पडतोय. मागे म्हणजे आपली जी वरची उमेदवार होती एरम, सौ एरम, ह्या ह्या यांचा पराभव होण्याची दाट शक्यता होती, हे त्यांना अगदी ज्ञात होतं. परंतु त्या सगळ्या गोष्टी त्यांनी ते सगळं होऊन दिलं. परंतु त्यांना वरची जागा फार महत्त्वाची होती की ही जागा जिंकणं फार गरजेचं आहे. अजित देशमुख यांना टार्गेट करत बसलो तर मात्र आपण आपल्या काही गोष्टी अडचण देतील. त्याच्यामुळे त्यांनी अजित देशमुख यांना बऱ्याचशा गोष्टी मुभा देऊन टाकली. तुम्हाला काय करायचं, एकमत घ्यायचं घ्या, पण एकमत मी घेणार. आणि त्या गोष्टी ते त्या गोष्टी ते सक्सेस झाले. कारण भाईंसारखा पलीकडे त्यांच्यासोबत दिग्गज होता आणि मागच्या वेळी नरेश पाटील या मतदारसंघातून निवडून आले होते. त्याच्यामुळे त्यांचे जे काय संबंध सगळे घराघरात होते आहेत, तो सगळ्या गोष्टी त्यांना फायदेशीर ठरल्या, उपयोगाच्या ठरल्या. लोकांच्या सुखदुःखात जाणं, लोकांशी कनेक्ट असणं, अगदी सगळ्या गोष्टी त्यांना आज उपयोगाच्या आल्या. कारण ते नेतृत्व आजचं नेतृत्व नाही आहे, तर त्यांनी बऱ्याच खस्ता खाल्लेल्या आहेत. आणि हळूहळू ते नेतृत्व ग्रामपंचायत, मग पंचायत समिती, मग जिल्हा परिषद, ते हळूहळू आलेलं आहे. आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या यांचं काय प्रेम आशीर्वाद ते मिळालाच, शिवाय त्यांच्या मागे माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे देखील खंबीरपणे उभे होते. खंबीरपणे भाऊंनी, भाऊ फार काय प्रचारात दिसले नाही इथं कुठं, म्हणजे सुरेश लाड साहेब, परंतु त्यांनी दे-, त्यांचा देखील मोठा आशीर्वाद, त्यांचे देखील चांगले संबंध, त्यांचे देखील काही कॉन्टॅक्ट्स या ठिकाणी उपयोगी आले, हे कोणीच नाकारू शकत नाही, मी देखील नाकारत नाही. सुरेश लाड यांची देखील जादू नरेश पाटलांच्या मागे ठाम उभी होती. अशा प्रकारे नरेश पाटील हा एकटा टायगर ठरला आहे. म्हणून ते जे बॅनर्स लागलेत ते बरोबर लागणारच ना, एकट्या माणसाने करून दाखवलं. शिवसेना संघटना होतीच, आहेच, परंतु एक त्यांना नेता लागतो, तो नेता करिस्मॅटिक नेता तो नरेश पाटील आहे. नरेश पाटील भाई तर पंचायत समितीसाठी निवडून आले, तो मोठा वाघ डरकाळी तिथे आहेच, ती कोणच नाकारू शकणार नाही. परंतु जिल्हा परिषदसाठी त्या एकट्या माणसाने शांततेत क्रांती केलेली आहे, हे मान्य करायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे मी नरेश पाटील यांचं जाहीर कौतुक करतो, भाईंचं कौतुक केलेलंच आहे, पुन्हा करतो. परंतु नरेश पाटील हा एकटा टायगर आहे, तो लढलेला आहे आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या, ते जी लोकं म्हणतात नरेश पाटील का आहेत तुम्हाला दिसेल, निकालाच्या अगोदर देखील बरेच लोकं म्हणायचे, ते वास्तवात उतरलं, खरं ठरलं. त्याच्यामुळे ही बाजू देखील ठामपणे आपण सांगितली पाहिजे. त्यांच्यावर टीका आता आपण दहा वेळा करू शकतो. विरोधक विरोधक देखील त्या विरोधकांनी देखील त्यांच्यावर टीका केलेली आहे. टीका ही राजकारणात होत असते. तुम्ही जर राजकारणात आलात आणि माझ्यावर टीकाच कोणी करू नका असं तर कोण म्हणत असेल तर ते असं असं राजकारण राहिलेलं नाही, होत नसतं. विरोधक विरोधकांच्या जागी योग्य असतात आणि बाकीचे लोक त्यांच्यासमोर जे असतात ते त्यांच्या जागी योग्य असतात. आरोप प्रत्यारोप, टीकेला टीकेचं टीका, टीकेला उत्तर, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
आणि चालल्याच पाहिजेत, चालल्याच पाहिजेत. परंतु एखाद्या नेत्याची तर ही देखील सकारात्मक बाजू असेल ती देखील माध्यमांनी मांडली पाहिजे आणि त्या नेत्याचं जाहीर कौतुक केलं पाहिजे. कारण ही माणसं आगे काय म्हणतात, ह्या माणसांच्या मागे जी काय यांची राजकीय बुद्धिमत्ता आहे, जी काय राजकीय कौशल्य आहे, ह्या गोष्टी तुम्ही मांडल्या पाहिजेत. सातत्याने त्यांची निगेटिव्ह बाजू नाही बघितली पाहिजे, त्यांच्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत, कशा प्रकारे राजकारण खेळतात, कशा प्रकारे काही गोष्टी हे खेळत असतात, हे देखील बघितले पाहिजे. म्हणजे आपल्याकडं आपण म्हणतो ना सगळेच पत्ते त्या विरोधकांकडे जर देखील पत्ते असतील तरी ह्या लोकांकडे देखील पत्ते होते. आणि नरेश पाटलांनी रिस्क घेतली होती, परंतु रिस्क त्यांना माहिती होतं की आपल्याला काय व्हायचं, कुठे जायचं, कसं आपल्याला करायचं आहे. हा प्लान त्यांचा रोडमॅप ठरला होता की आपल्या इथं इथं या गोष्टी केल्या तर विजय मिळेल. कारण ही लढ ही लढाई नरेश पाटलांसाठी सोपी नव्हती. त्यांच्यासमोर श्रद्धाताई अंकित साखरे म्हणजे अंकित साखरेसारखा दिग्गज युवकांचा नेता त्यांच्यासमोर होता आणि अंकित साखरे यांचा पराभव करणं इतकं सोपं नव्हतं. परंतु जे काही त्यांनी का वेगवेगळे कार्ड्स खेळले, वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण केलं, वेगवेगळ्या लोकांना, गावातल्या लोकांना ॲक्टिव्ह केलं, वेगवेगळ्या लोकांच्या काही गोष्टी त्यांनी समजून घेतल्या आणि ज्या प्रकारे नरेश पाटील यांनी राजकारण केलं त्यात ते नरेश पाटील यशस्वी ठरलेत. जो जीता वही सिकंदर. त्याच्यामुळे पराभव पराभव असतो, परंतु जिंकणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. रेश्माताई, तुम्हाला पुन्हा एकदा मी जाहीररित्या तुमचा आभार, कौतुक, शुभेच्छा देतो आणि विशेषतः एकटा टायगर नरेश पाटील साहेब, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रचंड शुभेच्छा देतो. पुढच्या भविष्याच्या राज राजकारणासाठी उद्या या काळात तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला जर रेश्माताई यांना संधी मिळत असेल, तुम्ही देखील हुशार आहात, सत्ता आली तर ती संधी मिळू शकते, मिळू शकते. कारण आता कर्जतमध्ये तर शिवसेनेचा क्लीन स्वीप झालेला आहे, म्हणजे सुपडा साफ झालेला आहे. एकमेव जागा अशी आहे जिल्हा परिषदची रेश्माताई यांच्या रूपाने की त्यांना उद्या काळात सत्तेमध्ये वाटा देखील रेश्माताईंच्या रूपाने मिळू शकतो, मिळू शकतो. ठीक आहे, तो पुढचं राजकारण आहे. हा एकटा टायगर, त्याच्यावर बोललं पाहिजे. तसे बॅनर देखील लागले आहेत आणि आपणच त्यांना एक दिवस अगोदर म्हटलं होतं नरेश पाटील एकटा टायगर आहे, ते काही करू शकतात, कारण तो तेल लावलेला पैलवान आहे, सहजासहजी तो पाठ टेकत नसतो. हे आपण सांगितलेले हलक्यात घेऊ नका. ठीक आहे, हलक्यात कोण घेत नसतो, परंतु त्यांनी पाठ टेकलेली नाही आहे, विजयश्री खेचून दाखवलेली आहे, त्यांनी ते जिंकलेले आहेत, त्याच्यामुळे ते बॅनर लागलेले आहेत. एकटा टायगर, तो लढला आणि जिंकला सुद्धा, जिंकला सुद्धा. कीप it up. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, सगळ्यांना शुभेच्छा आहेत, संपूर्ण शिवसेना पक्षाला देखील शुभेच्छा आहेत, आहेत, आहेत. थांबूया.